नमस्कार, आज आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत आणि हा व्हिडिओ आहे जरांगे पाटलानं उपोषण सोडलं त्याबद्दल. कारण जे जरांगे पाटलानं उपोषण सोडलेलं आहे ते जे मराठा समाजांना आवश्यक होतं किंवा ज्या मराठा समाजाची मागणी होती की जरांगे पाटलांनी आता उपोषण करू नये, ही मागणी जी आहे ती जरांगे पाटलांनी मान्य केली आणि बेगडी उपोषण नको आहे, वडापाव खाऊ उपोषण नको आहे असं जरांगे पाटलांना वाटलं आणि त्यांनी आपलं उपोषण स्थगित केलं. म्हणजेच त्या ठिकाणी असलेले सर्व समाजाची मागणी ही मान्य केली आणि आपलं उपोषण हे जरांगे पाटलांनी स्थगित केलं. जे मराठा समाजाला आवश्यक होतं, म्हणजे जो आपला नेता आहे, जो मराठा समाजाला इतक्या दिवसापासून अनेक नेते मिळाली, परंतु एकही नेता जरांगे पाटलांसारखा कट्टर उपोषण करणारा आणि काही न घेता उपोषण करणारा, म्हणजेच काही न घेण्याचा अर्थ म्हणजे सरकारला न मॅनेज होणारा आणि सरकारला न मॅनेज होणारा नेता जर आज समाजापासून जर दुरावला गेला तर समाज पुन्हा उघड्यावरती पडन आणि खास मराठा समाजाला असा एकनिष्ठ आणि एकनिष्ठ स्वरूपाचा नेता मिळणार नाही, हे सर्व मराठा समाजाची तळमळ होती. आणि डॉक्टरांनीही त्यांना सांगितलेलं होतं की आता उपोषण हे जमणार नाही, उपोषण केल्याच्या नंतर शरीराला धोका होईल किंवा तुम्हाला धोका होईल. जे मराठा समाजाला आवश्यक होतं तेच आज जरांगे पाटलांनी केलं. आणि हे उपोषण सुटल्याच्या नंतर जो अजय महाराज बारसकर जो कुत्रा आहे, तो जो भोकला आहे, जो म्हणजेच भाजपचा पाळलेला कुत्रा आहे, जे भाजपने त्याला सुपारी दिलेली आहे आणि त्या सुपारीच्या जोरावरती 10-20 अभंग घेऊन तो जो बोलतो त्याला एक 4-5 अभंग येत असतील, त्या अभंगाच्या जोरावरती जो स्वतःला महाराज समजतो, तर खरंच तर हे संतांच्या जी ह्याला संतांनीच उलट जे महाराज आहेत ही संत परंपरेमधले आहेत, ह्यो खरं जर महाराज नसेल तर ह्याला खरंच चपलान ठोकून काढायला पाहिजे. कारण जो महाराजांचं सोंग घेतो असे बहुरूपी हे त्या यांना बदनाम करण्याचं काम करतात. अशा बहिरूपींना खरंच चपलानी थोपटण्याचं काम करायला पाहिजे. कारण जो अजय महाराज बारसकर आहे, जो भाजपचा पाळलेला कुत्रा आहे, ज्याची अवकात साधी गावातसुद्धा त्याला कुणी मोजीत नाही अशी ज्याची अवकात आहे, तो म्हणजेच अजय महाराज बारसकर, जो जरांगे पाटलांवरती वारंवार वारंवार टीका करतो की जो म्हणतो की माझी कुणबी नोंद आहे, तुझी कुणबी नोंद आहे पण पाटलांची निघलेली आहे, पाटीलही OBC झालेले आहेत. मग तुझ्यासारखे स्वार्थी नाहीत पाटील की स्वतः OBC व्हायचं आणि उरलेला समाज उघड्यावर पाडायचा. तुझ्यासारखे मादरचोद अवलाद ज्या आईच्या पोटी जन्माला आली तिची कुसच त्या आईला आज नको हे होत असेल की ती हो जन्माला आलाच कसा. कारण तुझ्यासारखा भामटा जो समाजाचा घात करणारा किंवा जो समाज आहे जो एखाद्या तुकड्यावरती जगणारा आणि तुकड्यावरती जगून आपलं उपजीविका भागवणारा जो कुत्रा आहे आणि तुझ्यासोबत काय जी एक दोन असतील ते जे कुत्रे त्या कुत्र्यांनी कितीही भुकलं तर मराठा समाजाला कसल्याच प्रकारचा फरक पडणार नाही. आणि आम्हालाही आमची नोंद कुणबीमध्ये निघली, परंतु आम्ही या स्वार्थी नाहीत तुझ्यासारखी की तुला तुझं कुणबीमध्ये नोंद निघली मग वरून सोन्याचे पत्रे येणार आहेत, वरून गाड्या येणार आहेत. तू जे सांगतोस मग तू जर सोन्याचे पत्रे आणि गाड्या म्हणत असतील मग तू कुणबी नोंद सोडून दे ना. तू कुणबी नोंदीमधनं OBCमधनं बाहेर पड, ती दुसऱ्या समाजासाठी एक कुठंतरी जागा तयार होईल, ते दुसऱ्या एखाद्या ह्यांच्यासाठी ती एक जागा मोकळी रिक्त होईल. कारण तुझ्यासारखा स्वार्थी माकड ह्या समाजामध्ये जन्माला आला हीच त्या समाजाची शोकांतिका आहे. कारण जो जो निस्वार्थीपणे जो उपोषण करतो त्याला तुझी नाव ठेवण्याची अवकत नाही. तुझी जर तसं पाहायला गेलं तू प्रहारमध्ये होतास, प्रहारमधनं तुला हाकलून दिलं, तुझ्या ढुंगणावर लाथा घातल्या आणि तुला हाकलून दिलं आणि तू आता कुठंतरी एक काहीतरी मिळेल बुवा ह्या आशेने तू जो करतोस. जरांगे पाटील हे खोटे आहेत. जरांगे पाटलांवरती तू जे जे नाही ते ते आरोप करतोस, कारण तू जे आरोप करतोस तेच आरोप तुला येणाऱ्या काळामध्ये तुझ्यासाठी अडचणीचे ठरू शकतात. कारण भाजप तू ज्याही पक्षानं तुला पुढं केलं असेल ते फक्त तुझा फायदा घेतील आणि तुला मात्र नंतर वाऱ्यावर सोडतील, एवढं मात्र निश्चित होईल. आणि तू जी गाडी पेटवल्याचं जी अडचण सांगतोस, तू जर मराठा समाजानं गाडीत जर पेटवली असती तर तू त्या गाडीमध्ये जळून खाक झाला असतास. तुझ्या गाडीमध्ये बस जर गाडी पेटलीच होती तर तू गाडीमध्ये का नव्हतास? मग जर गाडी मराठा समाजानं पेटवलेली होती तर तू ते गाडीमध्ये असतास, कारण ही जी गाडी आहे तीही गाडी तू तुझ्या हातानंच पेटवून दिलीस आणि मराठा समाजावरती आरोप घालून जरांगे पाटलांवरती आरोप टाकून तुला कुठंतरी काहीतरी मिळेल ह्या आशाने तुझं जो भोकलास तेही तुला तिथं काही मिळालं नाही. तू जो प्रेस घेतोस, तू ज्यापासनं जरांगे पाटलांवरती जो आरोप केलास, तू ज्या दिवसापासून तुला मराठा समाजाचा विरोध झाला त्या दिवसापासून ज्या पक्षाचा तू कुत्रा झालास त्याच जाग्यावरतीस आणि त्याच जाग्यावरनं प्रेस घेतोस. तुला दुसरी जागा प्रेस घेण्यासाठी सुद्धा नाही. तू पंढरपूरला गेलास म्हणजे तू चोरून गेलेला आहेस, कुत्रा पाळल्याला कुत्रा आहेस. तो तशा कुत्र्याने कितीही भुकलं तर मराठा समाजाला काही फरक पडणार नाही आणि मराठा लढा आणि पुढं तितक्याच ताकदीने उभा राहू, कारण निवडणूक लढणे हे प्रत्येकाला अधिकार आहे, प्रत्येकाचा अधिकार आहे. कारण ओबीसी समाजाचे नेते जर ओबीसी समाजाचे नेते स्वतःचं मत मांडत असतील, सरकारवरती दबाव आणून जर आपल्या मागण्या मान्य करत असतील, तर मग मराठा समाजाने जे आजपर्यंत मराठा समाजाचे नेते निवडून दिले त्यातले बोटावर मोजणे इतके मराठा समाजाचे फक्त काम करण्याचं काम करतात, बाकीचे काहीच नाही. फक्त बाकीचे जे नेते आहेत ते स्वतःच्या खिसा भरण्याचं काम करतात आणि महाराष्ट्राला लुटण्याचं काम करतात. एवढंच ह्यांचं काम आहे, ह्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही. आम्ही आमच्या पद्धतीने आमचे नेते आणि पुन्हा डबल आता पाटील म्हणते लढायचं तर आम्ही त्यांच्या पाठीमागं लावून नेत्यांच्या पाठीमागं लावून लढू. पाटलांनी सांगितलं तर पाडायचे तर आम्ही पाडू, एवढंच बोलून थांबतो. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. एवढंच बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. एक मराठा लाख मराठा.